नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज अकरा नोव्हेंबर वार मंगळवार रोजी आपणास घेऊन आलो आहे नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेला लोहा बैल बाजार. तर बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी भरपूर प्रमाणात बैलजोड्या आलेल्या आहेत. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत पूर्ण बा बाजाराचा हाऊसफुल झालेला आहे. सध्या रबी पेरणीची लगबग चालू असताना आजचे लाईव्ह बाजार भाव काय आहेत ते चला पाहूया मित्रांनो. गोर बारूळचं आहे, दाताला अवदत आहे. काय किंमत सांगितली? सत्तर हजार रुपये सांगायचे. तर अवदत तांबड्या पिवळ्या कलरमध्ये गोरा आहे मित्रांनो, बघून घ्या. कामाला झोपलाय काय? वडा पुढे लागवणीला चालू झालाय. बरं, एकदम चांगल्या क्वालिटीत गोरा आहे मित्रांनो, बघून घ्या. हाईटला लांबी उंची सगळी सा सारखी आहे, चांगली त्याचे चांगली आहे. माऱ्या बस्या झुल्या घुऱ्या काही नाही की. हां, सांगा मोबाईल नंबर. त्र्याहत्तर सत्याऐंशी सत्याऐंशी अडतीस एकतीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की. बघून घ्या समोरचे पाय वगैरे त्याचे. वडा भरपूर तिकडे तिकडेच वडा. जो लोहा बैल बाजार लाल कंधार बैलासाठी गोऱ्यासाठी प्रसिद्ध आहे, तो एक चांगला अवजात गोरा या ठिकाणी आलेला आहे मित्रांनो, बघून घ्या. चॅनलच्या माध्यमातून आलं तर जमून देता का मग? जोडी दापशेड. काय किंमत सांगितली? ब्याऐंशी हजार रुपये. ब्याऐंशी हजार. कामाला कशा कशाला चालले?
पेरणी कोळपणी केली वखर कापसातला.
बर बर, बघून घ्या. दाताला वगैरे दोन्ही अवदत हात सारख्या रंगरूपामध्ये असलेले जनावर हात, थोड्या अंगी तुटलेले हात, लोड हात.
आदत हात आदत हो. गरीब कोणी धरा गरीब.
ब्याऐंशी हजार म्हणले.
हां, ब्याऐंशी.
बरं, ह्याचे काय सांगितले?
त्याची बहात्तर.
बहात्तर हजार सांगायला. हे झोपलेत का मला?
नाही झालं.
काय हे धरले नाही. सांगा मोबाईल नंबर.
त्र्याण्णव
त्र्याण्णव सत्तर पंचावन्न झिरो सहा अठ्ठ्याहत्तर.
पंचावन्न झिरो सहा अठ्ठ्याहत्तर.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर दोन्ही जोड्या जमून देणार ना? हा, होतील किमतीला कमी रमी. बर, मा माऱ्या बसा झुल्या गुऱ्या काही नाही का?
समजी गॅरंटी.
जोडी सावरगावचे. दाताला दोन कोणता आहे? पलीकडला दोन दात आहे, ह्या आदतमध्ये आहे. कामाला झोपलेत काय?
कामाला झोपलेत कोळप्याला.
बरं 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 बरं.
यायला बहात्तर.
सांगा मोबाईल नंबर. मोबाईल नंबर सांगा.
आठ डबल झिरो
आठ डबल झिरो सत्याहत्तर एकोणपन्नास नऊ पंचेचाळीस.
एकोणपन्नास नऊ पंचेचाळीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
जमून देणार.
हा, किमतीला होतील कमी रमी. असं वडाबर तांबड्या मनेरी गवळ्या कलरमध्ये हात मित्रांनो, बघून घ्या.
कामाला दोन्ही सारखे चालतात. ते कोणाचं होय?
हे आपले जाईल.
यायचं काय सांगायला?
त्याचे साठ हजार.
साठ हजार देवणीमध्ये हात सांगायले, बघून घे. हे आदतच हे कशा कशाला झोपलेत?
हो. हे गाडीला आणि कोळप्याला.
गाडी कोळप्याला झोपलेत. बर बर. मोबाईल नंबर तेच काय तुमचा?
तेच नंबर.
हा चालते, ठीक आहे.
धावरीची.
धावरी जवळ जा की. काय किंमत ठेवली? दोन लाख वीस हजार सांगायला. दाताला
दातार चार चार.
चार चार दात. कामाला पक्के?
कामाला
कशाला लावा? हा बर बर. थोडं शिंग करावं की यायचे.
शेंगा आता आणलेच नव्हते बाजारला.
बरं, आज करता म्हणा की. बर, दोन लाख वीस म्हणल्या काय मामा? माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही की? माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही की? हा बघून घ्या, चारी बाजून बैल जोड समान उंचीमध्ये असलेले जनावर आहात मित्रांनो. कामाला उभं राहून चालतात दिवसभर.
दिवसभर.
सांगा मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव सदुसष्ट
सत्त्याण्णव सदुसष्ट बत्तीस
बत्तीस सदोतीस सदोतीस झिरो सात.
बत्तीस सदतीस झिरो सात. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देताल की? हा मित्रांनो, आमच्या गावचा टेळकीचा जोड होय हे. दाताला किती झालेत भैया? सहा दात. आमचा किरण होय गावचा. सहा दात. कामाला उभं राहून. काय किंमत लावलास किरण? किंमत एक लाख ऐंशी. किंमत जास्त व्हाली भाऊ. बर, देणार जमून. मग देवनाथ घेऊनात की काय करणार?
देणार देणार
माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी, कामाची फुल गॅरंटी.
गॅरंटी.
सांगतो मोबाईल नंबर.
त्र्याण्णव सत्तर सत्त्याण्णव पंचवीस झिरो पाच झिरो पाच.
त्र्याण्णव सत्तर सत्त्याण्णव पंचवीस झिरो पाच. सगळं गॅरंटीनं जनावर देणार, कामाला लावून पैसे.
कामाला लावून पैसे.
बर बर, चालते, ठीक आहे. बाय
राजापूर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
कोणतं गाव?
राजापूर, राजापूर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
बर, काय किंमत सांगितली?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार सांगायले. जांभळा जोड आहे. कामाला कामाला कशा कशाला चालले?
आम्हाला लावून देतो. वखराला, गाडीला.
वखराला गाडीला चालले. पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगायले. तर माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही की?
ते आपले सगळे पुरी गॅरेज.
सगळी गॅरंटी राहील. बर चाल. दाताला दोन दात, सारख्या रंगारूपावर आहे जोड मित्रांनो.
दोन दोन दादा.
जांभळा, पंच्याऐंशी हजार किंमत मापक सांगालेत. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस त्रेपन्न एकोणसाठ.
अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस त्रेपन्न एकोणसाठ. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
हो, देणार.
चाल. याची काय सांगितले रे भैया? एक लाख रुपये. एक लाख पस्तीस हजार सांगालेत. काळ्या बांड्या कलरमध्ये जोड आहे. अवधात हात ना?
माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही की कामाला कोण्या कोण्या लावलेत? कामाला कोण्या कोण्या लावलेत?
आवताडा,
हा
नांगोर, पाळी काय बिला गाडीला लावायला नाही.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी एकावन्न चौवेचाळीस सत्याहत्तर
पंच्याण्णव एकोणऐंशी एकावन्न चौवेचाळीस सत्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
जमून देणार.
चालते, ठीक आहे.
हे सोनमांजरीची
सोनमांजरीची काय किंमत ठेवली?
किंमत हिची ऐंशी.
एक लाख ऐंशी हजार सांगायला, बघून घ्या.
होंडा
सहा दातमध्ये पिवळ्या कलरमध्ये हा जनावर बघून घ्या. सारख्या रंगाभाशिंगामध्ये उंचीमध्ये असलेले जनावर आहात. एकदम जबरदस्त क्वालिटी जनावर. दादा उभं राहून चालतात कामाला?
हा उभा राहून
दिव दाताला सहा दात, दिवसभर उभं राहून.
सहा सहा उभा राहून दिवसभर.
बर बर. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की?
काहीच नाही, खुऱ्या बट्ट्या काहीच नाही.
काहीच नाही. बर चाल. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव तेवीस एकवीस त्र्याऐंशी अठ्ठावीस
नव्याण्णव तेवीस एकवीस त्र्याऐंशी अठ्ठावीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार, किमतीला कमी रमी होतील. चालते, ठीक आहे.
उमरज बोरी.
उमरज बोरीची काय किंमत सांगितली? एक लाख वीस हजार. मामा किती झुरत आहात जनावर? त्याला ती तीन तीन झुरत हात पुढे गेलेत. बघून घ्या. एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगायलेत, पण कामाला टोले जंग असतील उभं राहून.
मला कसं आहे, गाडी बैलगाडीला उभाटे हाना, कसं आहे हाना.
बर, फुल गॅरंटी. मामा किमतीला कमी रमी होतील की? किमतीला कमी रमी होतील की?
होतील ना.
माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही ना?
काहीच काहीच नाही, काय असलं तर वाप.
काहीच नाही. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर
शहाण्णव त्र्याहत्तर बावन्न एकोणसाठ चौऱ्याऐंशी.
बावन्न एकोणसाठ चौऱ्याऐंशी.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार, कमी रमी होतील. हा चालते, ठीक.
शंभर गावची.
शंभर गावची काय किंमत सांगितली?
किंमत चांगली ऐंशी हजार.
ऐंशी हजार.
हा,
ते भेटे दोन दादा.
कामाला गॅरंटी करायला लावून घ्या.
काय दाजे मायला ना,
आला नाही तिथनं आला.
मा
एवढी किंमत आहे का व्हायला? ऐंशी हजार सांगायला. कशी आहात?
चांगली आहात.
माग इकायचीत की नाही?
हा, इकायची आता.
ऐंशी सांगल्या म्हणून म्हणालो.
काहीतरी मागल्यावर कमी जास्त करूत की.
हा मागल्यावर दाबून रटावडायचा म्हणा कोणी मागितलं तर.
सांगायची किंमत नाही, ज्याला पण.
मोबाईल नंबर सांगा.
ए, तू याला मोबाईल नंबर सांग. तुझा नंबर सांग.
पंच्याण्णव. हॅलो.
हो ते एकोणतीस एकोणसत्तर सदतीस एकसष्ट
पंच्याण्णव एकोणतीस एकोणसत्तर सदतीस.
एकसष्ट.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो.
हिला सोबत टाक, हिला मोरक.
सांगा कुठला आहे जोड? जोड कुठला होय?
सोन मांजरी साहेब.
सोन मांजरीचे. काय किंमत सांगितली?
त्याची एक प- एक तीस.
एक वीस म्हणाले एक जण, एक हा एक जण तीस म्हणाले.
बरं, एक वीस, एक वीस.
हा, काय तुमचा तुम्हाला मेळ नाही.
हा, एक एकवीस.
एक तांबडा बांड आहे, एक जांभळा बांड आहे, बघून घ्या मित्रांनो. एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगायला. दाताला चार दात.
चार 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 चार.
कामाचे पक्के?
आम्हाला नांगराला लावून घ्यायचे.
पक्की पक्की.
बर, मारा बशा झुल्या घुऱ्या काही नाही,
मारा पशा धुल्या सगळं काम.
सगळी गॅरंटी राहील.
सगळी गॅरंटी सगळी.
बर चालते. ह्याची काय सांगायला?
त्याची एकवीस.
एक वीसच काय? याची फुल गॅरंटी?
फुल गॅरंटी.
हा
हो, दाताला चार चार.
बर, मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी सदुसष्ट अठ्ठावन्न
सत्याऐंशी सदुसष्ट अठ्ठावन्न ऐंशी पासष्ट.
ऐंशी पासष्ट.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
देऊ देऊ देऊ.
हा, कमी रमी होतील.
हो हो.
बघून घ्या, हरणा जोड आहे या ठिकाणी. कोणतं गुंडेवाडी म्हणल्या काय?
हा, गुंडेवाडी.
दा दाताला कशा?
सहा सहा.
सहा दातमध्ये असलेला जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. रंगारूपाला सारखे हात जनावर. कामाला चांगले आहेत की दादा?
हा, लावून देऊ.
कशा कशाला लावले?
नांगराला, गाडीला, वखराला.
कशालाही लावा, कामाचे पक्के.
हो. पक्के.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
हा चाल. उभं राहून चालतात दिवसभर.
हो, उभा राहून दिवसभर.
मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव तिरुसष्ट पंच्याऐंशी ब्याऐंशी
सत्त्याण्णव तिरुसष्ट पंच्याऐंशी ब्याऐंशी साठ. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता. गुंडेवाडी कलंबर पसले.
कलम बरोबर.
बर चाल. सत्तर हजार रुपये सांगायला. अवधात हात आहे
नाही नाही आहोत काही नाही.
काही लावलं नाही, झुपलत नाही, खांद्यावर दिलत नाही झोप.
नाही.
कोणत्या गावची होत? राठी कुठली? बारूड राहाटीची होती. या समोर आहे की इकडे?
ते जरा तुमचा व्हिडिओ कॉल मुलाखत घेतो.
समोर या समोर. झुल्या घुऱ्या काही नाही भया? माऱ्या फिऱ्या नाही की?
काही नाही.
शांत हात. सत्तर हजार सांगायला. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देताल. हा सांगा मोबाईल नंबर.
ब्याऐंशी एकसष्ट ब्याऐंशी एकसष्ट ऐंशी पंच्याहत्तर सत्तेचाळीस.
ब्याऐंशी एकसष्ट हां ऐंशी पंच्याहत्तर सत्तेचाळीस. काय वय आहे याचं?
वय
हां,
दोन वर्षाची.
दोन दोन वर्षाचे गोरे हात मित्रांनो, बघून घ्या. किमतीला कमी रमी होतील की भया? हा चाल. कुठलं गोरं? पिपळाच्या वाडीचं हे बघून घ्या. लोहा बाजारमध्ये आलं, इकडे बाजार भरला, इकडे कडला बांधले. आज बाजारमध्ये जागा भेटली नसल्यामुळं. शरीराला धंडाला चांगला आहे, परकडूचा बामणी आहे. हम्म, काय किंमत ठेवल्या सांगा की.
पन्नास हजार याचे <laughs> दाताला आदत आहे. बर बर, राम राम राम. सांगा मोबाईल नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव चौवेचाळीस ऐंशी चौवेचाळीस
चौऱ्याहत्तर नव्याण्णव चौवेचाळीस ऐंशी चौवेचाळीस. तुम्ही दिसणार चल्या आणि बैल दिसणार आले, जरा बैलापाशी जा असं माग. हां, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देता की?
होय की.
आता आधीच दाबून हाणल्या रट्टा सांगायला पन्नास हजार नाही तर काय होय वा.
आता त्याची किंमत कशी सांगा, त्याची किंमत कशी सांगा एकदम.
हा बर बर, द्या कमी रमी करून. चालते, ठीक आहे.
बरं बरं, देऊ.
गॅरंटी आहे की?
हा, गॅरंटी.
खड्यावर काय चमक हे म्हणतात मचकते म्हणून काही नाही की तसं?
नाही, काही नाही हो. काळ्या जमिनीचं.
बर, कोणतं गाव?
पिपळचवाड्या गौळांबूर.
गवळा मुलगा माळ रानातलंच होय मग.
हा, मारवाड.
हे कुठले होत?
पिपळाची वाडी.
पिपळाच्या वाडीचे होत. काय किंमत सांगितली?
एकदा.
एक दहा. फिरवा पलीकडे घ्या. कामाला
कोणत्याही कामाला लावून.
हे कानी पडी होतं कोणाचे? की एक की कामाला कोण्या यायला वा? नांगरा गाडी वखराला कशाला यायला वा? सारख्या रंगरूपात उंचीला सारख्या असलेल्या हात. मारा बशा झुल्या घुऱ्या काही नाही की भया? बर, शेतकरी व्यापारी?
शेतकरी शेतकरी
शेतकरी. बर बर, मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याण्णव
एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस तेहतीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. चालते, वडा पुढे. जोडी
ते लालवाडीचे हो.
लालवाडी छत. एकाला लंपी येऊन गेलाय काय?
गेली गेली एकाला.
काय सांगायला किंमत?
त्याची एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. किंमत जरा जास्त होती भया.
देऊ की हिशोबात आल्या परी.
देणार. बर बर, दाताला?
दाताला दोन दोन दात.
दोन दोन दात. कामाला पके?
कामाचे पक्के हाणले
बर, अरे बाप्पा, हे कोणाचं होय हो?
ते बी आपलंच हो.
मग मन आल्या ड्युटीकडे म्हणून
ते आता गप्पल जाप्या मारायचे, चला काय करावं
आम्हाला मारू जा काय?
आता काय व्हायला एका निवार नकर बंद पडेल युट्यूब करायचा.
तुम्हाला कशाला मारू दे चालू हो.
कामाची खात्री बघा,
युट्यूबवाल्याला डिवजा म्हणाल्या बैल मायला. कामात खात्री.
कामाची खात्री
हे काय मारे गिरे नाहीत की?
काहीच नाही. एक रुपया त्याच्या घरून होता पहिले.
बर, चला त्याचे सांगा आता माहिती. हे दाताला कसं आहे?
ते दाताला दोन दात आहे.
जनावर चांगला आहे कडूचं बरं धावाला. हे दोन दात आहे. याची काय किंमत सांगितल्या? पंच्याऐंशी हजार एकाचे.
बाजारमध्ये आल्या तसं करायला त्याच्या घरी आपण जाऊन पैसे आणतो.
मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी वीस त्रेसष्ट वीस.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी वीस त्रेसष्ट वीस.
हा
हे आता काय आम्हाला चॅनलवाल्याला म्हणून अंगावर आलं की काय मग हे?
नाही नाही नका ते बाजारमध्ये आले ना आकड्यावर लोक बरोबर आहे.
हां
नका ते किसमिस करायच बाजारमध्ये आले.
चालते चालते, ठीक आहे. किमतीला देतात जमून.
देऊ देऊ जमून तुझा
मामा जोडी बोरगाव कोणतं?
केलं.
तेलंग बरोबरचे नांदेडचे होते. बघून घ्या मित्रांनो. काय किंमत ठेवली मग? एक लाख तीस हजार सांगाले. तर दाताला कधी आलेत? कधी आले? दोन धुरत आहात का तीन धुरत? तीन धुरामध्ये असलेले जनावर आहात. कामाला पक्के मामा, दिवसभर उभं राहून. काळी चारांचे जनावर आहात, चांगले असतील कामाला, बघायचं काम नाही. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही की सगळी गॅरंटी राहील. मोबाईल नंबर सांगा. शहाण्णव, तिथंच थांबा.
हेडिंग हेडिंग टाकायची.
शहाण्णव सत्तावन्न सत्तावन्न एकावन्न सोळा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा, किमतीला होतील कमी रमी. काय सांगायला डबल सांगा. एक लाख तीस हजार. बर बर, कमी रमी होतील की मग? चाल मग.
सावंगी थडी, सावंगी थडी.
सांगवी थडी कुठे येते?
तिकडंच बनणाऱ्याच्या खाली.
दिग्रस बंधाऱ्याच्या खाली. दाताला कधी आलाय
दाताला आताच आता नेमका उकलता आलं नाही.
नेमकं? काय किंमत सांगायला मामा?
सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये सांगायले. तर म्हणजे ताकददार जनावर आहे, बघून घ्या.
कामाला लावून घ्यायचा, न्याचा, कामाला लावायचा, लेकरानं बाईनं कोणी धरायचा बाई.
हा मग मामा एक आणलं, एक याचा जोडी
समजायची. हे एक हलरला हात बैल, हलरला, हे हलरला होता.
दुसरे वडाभर वडा वडाभर पलीकड. सत्तर हजार रुपये किंमत सांगायला एका बैलाची. बघून घ्या मित्रांनो, एकदम तंदुरुस्त असलेला बैल आहे. मामा या इकडे, गरम दिसाले बोले.
हे गरम म्हणजे दोन बैल फिरलो सुरू, काय सांगायचं.
बर बर मामा मोबाईल नंबर सांगा.
एवढाच बैल बैला चलूच देणार आला कशाला. मोबाईल नंबर एकोणनव्वद
एकोणनव्वद,
एकोणनव्वद आठ नऊ
हो एकोणनव्वद एकोणनव्वद पंच्याहत्तर एक्क्याऐंशी चौसष्ट पंधरा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर एक्क्याऐंशी चौसष्ट पंधरा.
कामाची फुल गॅरंटी मामा, कामाला लावून पैसे,
फुल फुल गॅरंटी, एक रुपया द्यायचा नाही. कामाला लावून पैसे तुमच्या बैला संग.
मारला बसला झुलला घुरला सगळी गॅरंटी,
मारला बसला झुलला घुरला समजा आपला.
गॅरंटी राहील सगळी. चालते ठीक आहे.
फक्त बैल तुमच्या घराकडण्याचा किंवा आमच्या तुमच्या घराकडे तर आमच्या घराकडे तुम्हाला पटून नाही गेलं तर आमच्या आम्हाला द्यायचा घरला.
हां हां चालते ठीक आहे. त्या गावचं होय
वाडी फुलवळ.
फुलवळचा होय. काय किंमत सांगितली मग? किंमत काय सांगायला? एकसष्ट हजार रुपये सांगायला, बघून घ्या. मामा दाताला कधी आलाय?
दाताला सहा.
सहा दात आहे. बर बर. फुलवळ गाव म्हणल्या काय? चालते. कामाचा पक्का मामा, कामाचा पक्का.
लावून देत कशालाही उभा टाकून हाणून देत.
माऱ्या बसा झुल्या घुऱ्या.
काही असलं तर आपल्या घराला आणून सोडायचं.
सांगा मोबाईल नंबर. अठ्ठ्याण्णव तेवीस झिरो दोन बावन्न सत्त्याण्णव.
झिरो दोन बावन्न सत्त्याण्णव सत्त्याण्णव.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होतील की?
हो.
हा देणार जमून. या मित्रांनो, आज लोहा बैल बाजारमध्ये अकरा नोव्हेंबर रोजी चांदोबा पोले ना, पोले यांच्या दावणीला आल्या.
हो, पोले पोले.
बघून घ्या, तीन एकदम टॉपच्या जोड्या आहेत त्यांच्याकडे.
होतील की हो, तुम्ही देत जा कीच्या बाईला नेऊन बघून घ्या. हे दाताला कशात?
दोन दोन
दोन दोन दात.
दोन. हे दोन दात, हे
हे दोन
हे दोन दोन दात.
हे दोन, ते पिवळे दोन दोन दात, तिन्ही जोड्या.
हा
चालते. कामाचे पक्के, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी.
कामाची पक्की गॅरंटी.
लावून पैसे लावून कामाला.
चांदोबा पोलेचं म्हणल्यावर काय नावाखाली जनावर विकतात होय. हा, गॅरंटी नावाचीच गॅरंटी आहे चांदोबा पोले.
नावाची
का आता मी टेळकी. हे काय किंमत सांगितली याची?
त्याची एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. मधल्या जोडीची दीड लाख.
दीड लाख.
त्या पिवळ्याचे दीडच काय? बर, पाठीमागून दाखवतो तुम्हाला, दिसत आहे तुम्ही. चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी बरोबर आहे.
तुमचं बघतो मी कवळा घे.
बघा बघा, बघून घ्या. या जोडीचे एक पंचेचाळीस. हा, याला वडा पुढे थोडं. यायचे दीड लाख आणि ते दीड लाखच. बरं, हे गोरे होय का तुमचं?
बरं आहे आमचं.
याचे काय सांगायला?
एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
एकाचे एक्क्याऐंशी.
हा लावून वाचवायचे.
बर बर, चाल. आता चांदोबा पोले इथं जवळ आहे तुम्ही.
हा बोला.
हे लोह्याचे प्रसिद्ध, पुढे बा उभा इकडे बघा, हे लोह्याचे प्रसिद्ध व्यापारी हा.
हा हा
सीझन मध्ये याच्याकडे सात आठ जोड्या नेहमी राहतात. आता आज तीन जोड्या आहेत ह्याच्याकडे. आणि ह्याचं नाव वाशिम, बुलढाणा कुठपर्यंत बी, इकडे संभाजीनगर, इकडे लातूर, कोण्याही बाजारात ह्याचं नाव निघणार बाजार किंवा शेतकरी खरेदी करणार आहे नावाखाली चांदोबा पोले.
कुठं बी कुठे जा, पुण्या बाजारला जाऊ. तांबा पोले.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर समोर काय जमलं ना आपल्याला. सांग सत्याना.
हा, हे चिरंजीव होत त्याचे घ्या.
सत्त्याण्णव तीस सत्याऐंशी एकेचाळीस पंचेचाळीस.
सत्त्याण्णव तीस सत्याऐंशी एक्केचाळीस पंचेचाळीस. आज पहिली बार आमच्या चॅनलवर हे ना मुलाखत दिली आहे. आज वेळ भेटला, एरवी राहीत ना जाग्यावर. मामा चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता की?
हो लावून देऊ, हिशोब देऊ, पदाशीर देऊ.
हा, सगळं पदशीर देणार. हे हे सगळे खिलाडी ह्यायचेच होत, गिरायकाला धर धरू आणायच्या. हा, पिसकू द्यायचं नाही. चालते चांद मामा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर वापस जाऊ दे ना की.
हा बोला. जाय ना गिरायक वापस जायचं ना आपल्या आले, गिरायक वापस जायचं ना आपल्या आले की
हा, काय डिस्काउंट आहे का आज चॅनलहून आहे आल्यावर? बर बर
चौदे चालूच राहतात.
बर.
एक ऐंशी.
फुलायवाडीची होती, एक लाख ऐंशी हजार रुपये किंमत सांगायला. बघून घ्या. दाताला दोन दोन दात हात, थोडा उंचीत फरक आहे चार फूट. हम्म कामाला पक्के, मारा बशा झुल्या गुऱ्या काही नाही, सगळी गॅरंटी राहील.
पक्के लावून देऊ आपलं. हो,
छोट्या खाणी व्यापारी हात हुलाईवाडीचे, बघून घ्या. याच्याकडे एक दोन एक दोन जोड्या असतात.
दोन दोन दात आहेत.
बर, हे दोन दात मध्ये हात. सांगा मामा मोबाईल नंबर. एकच जोडी आहे आज, आज एकच जोडी आहे.
आठ डबल झिरो. हो, एकच आठ डबल झिरो चौऱ्याहत्तर सत्तर एकशे पंचेचाळीस.
आठ डबल झिरो चौऱ्याहत्तर सत्तर एकशे पंचेचाळीस.
हो
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत जमून देणार की?
हो बिलकुल.
हा, होतील कमी रमी.
हो,
चालते, ठीक आहे.
ह्याची एकवीस.
एक वीस सांगायला. दाताला
ते दाताला दोन दोन.
दोन दात मध्ये हात, शेवर बांड्या कलर मध्ये जनावर हात बघून घ्या मित्रांनो, दोन कलर मध्ये.
तुम्ही अशी या की इथे सांगा मोबाईल नंबर.
एक्क्याण्णव एकोणीस चाळीस एकोणसाठ चोपन्न.
एक्क्याण्णव एकोणीस चाळीस एकोणसाठ चोपन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होतील की?
हो होतील.
चालते, ठीक आहे. जोडी भोकर चोत बघून घ्या, जांभळ्या गवळ्या कलर मध्ये जोड आहे.
इंस्टाला राहते.
हा चॅनल. दाताला सहा दात, कामाचे सगळी गॅरंटी.
दाताला सहा सहा दादा. कामाची गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट
शहात्तर सहासष्ट अडुसष्ट बेचाळीस चौदा.
बेचाळीस चौदा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील.
हो.
काय किंमत?
दीड लाख.
एक चाळीस म्हणाले बाबा, तू दीड लाख म्हणाला. कामाची फुल गॅरंटी.
हा.
बर, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळे खात्री राहील.
हो हो.
हम्म.
इंस्टाला लय बरं मग तुम्हाला.
बर, किमतीला कमी रमी होतील चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला.
हो हो.
चालते, ठीक.